नमस्कार. आज नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं राज्यमाता गोमाता समिधा नवरात्र महोत्सव 2024 आजपासून देवगिरी बँकेच्या पाठीमागं मार्केट कमिटी इथं सुरू झालेला आहे. आजपासून संपूर्ण 9 दिवस वेगवेगळ्या कार्यक्रम मेजवानी महिलांसाठी इथं उपलब्ध आहे. जो होम मिनिस्टर खेळ आहे, खेळ पैठणीचा आहे, रोज हा खेळ आपण इथं घेणार आहे 9च्या 9 दिवस. त्याच्यासोबत रास गरबा दांडिया हे की नाही, की जे फक्त शहरामध्येच बघायला भेटत होतं, ते आज आपल्या बदनापूर शहरामध्ये ही भक्तीसोबत मस्ती असा एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण बदनापूर शहरामध्ये आयोजित केला आहे. सांगायला आनंद वाटतो की आज पहिला दिवस आहे आणि दररोज ही मेजवानी याच्या नवरात्र उत्सवामध्ये घेतल्या जाणार आहे. बदनापूर शहरातल्या आणि बदनापूर तालुक्यातल्या सर्व महिला भगिनींना विनंती करतो की आपणही या कार्यक्रमात सहभागी व्हा. मीही सहकुटुंब सहपरिवार या कार्यक्रमात गरबा रास दांडिया खेळायला आणि होम मिनिस्टरचा कार्यक्रम खेळायला मी येणार आहे आणि तुम्हीसुद्धा सहकुटुंब सहपरिवार 3 तारखेपासून 11 तारखेपर्यंत दररोज संध्याकाळी शार्प 7 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत लवकर याल तर खेळाची मजा याल. धन्यवाद या सर्वांनी.